वास्तुशांती का करावी असा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. वास्तुशांती केली की आपली वास्तू शांत होते असा लोकांचा समज आहे. मुळात वास्तुशांती म्हणजे काय? वास्तू या शब्दाचा अर्थ चार भिंती बांधल्या जातील असं एक घर किंवा एखादे रूम किंवा एखादी जागा, त्याला आपण वास्तू असं म्हणतो. आणि शांती या शब्दाचा अर्थ दोष काढणे. वास्तूच्या अंतर्गत जसं की एखादी जमीन असते, या जमिनीवरती ज्यावेळेला आपण एखादं घर बघतो आणि घर बघून आपण ते परचेस करतो, त्यावेळेला आपल्याला त्या जमिनीमध्ये काय आहे हे काही माहिती नसतं. मग जमिनीमध्ये प्रामुख्याने कोणते दोष आढळतात, तर त्यावेळेला त्या जमिनीमध्ये एखाद्या व्यक्तीला गाडलं गेलं असेल, एखाद्या प्राण्याला गाडलं गेलं असेल, तिथे एखादी विहीर असेल, ती विहीर बुजली गेली असेल, त्याच्यावरती घर बांधलं गेलं असेल, तिथे सर्पांचे मुंग्यांचे वारूळ असतील, ते वारूळ तोडले गेले असतील, त्याच्यावरती घर बांधलं असेल, किंवा ते वारूळ तोडताना त्याच्यामधून एखादी जीवहानी झाली असेल, म्हणजे एखादा सर्पदोष झाला असेल, सर्पहत्या झाली असेल. त्याच पद्धतीने एखादा कामगार आपल्या घरामध्ये काम करत असताना त्याच्या हाताला लागला असेल, ते रक्त तिथे सांडलं असेल, तर ते सुद्धा दोष सांगितले. ज्या वेळेला आपल्या घरामध्ये लोक काम करतात, जे कामगार लोक असतात ते कधी कधी व्यसन करतात आणि व्यसन करून तिथेच थुंकतात, तर हे सुद्धा दोष सांगितले. वड, पिंपळ, उंबर हे जे आराध्य वृक्ष आहेत, हे वृक्ष सुद्धा जर तिथे छेदन झाले असतील तर तो सुद्धा दोष सांगितलाय. मग त्या दोषांच्या प्रित्यर्थ म्हणजे ते दोष निरसन व्हावे म्हणून आपण खरं तर वास्तुशांती नावाचं विधान करत असतो. वास्तुशांती ही घरात जाण्याच्या आधीच का करावी, तर मुळात त्यावेळेला घरामध्ये मोठे जे लोक आहेत, जे लोक त्या ठिकाणी राहणार आहेत, त्या लोकांनी तिथे अन्न ग्रहण करू नये असा नियम आहे. म्हणून घरामध्ये जायच्या आधीच आपण वास्तुशांती करत असतो. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये वास्तुशांतीचे दोन मुहूर्त आपल्याला दिलेले आहेत, ते मुहूर्त सुद्धा याच्यामध्ये मी तुम्हाला देतोय. जसं की 24 ऑक्टोबर 2025 या दिवशी एक वास्तूचा मुहूर्त आहे आणि 31 ऑक्टोबर 2025 या दिवशी सुद्धा वास्तूचा मुहूर्त आहे. तरीही आपल्याला जर वास्तुशांती करायची असेल तर योग्य गुरुजींकडनं किंवा आमच्याकडनं तुम्ही मेसेज करू शकतात, विचारपूस करू शकतात. आणि वास्तुशांतीसाठी तुम्हाला जो मुहूर्त लाभदायक ठरेल, म्हणजे तुमच्या नावाला जो मुहूर्त लाभदायक ठरेल असा मुहूर्त घेऊन त्या दिवशी तुम्ही वास्तुशांती करू शकता. हे वास्तुशांतीचं विधान नवीन घरामध्ये जाण्याच्या आधी आपण नक्कीच करा. आपल्याला घरामध्ये खूप चांगले रिझल्ट बघण्यास आपल्यास मिळू शकतात. धन्यवाद.